नमस्कार, स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसमध्ये मी विजय घोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातून. तेल्हारा शहरात काल दिनांक सहा मार्च रोजी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भिक्खू संघ व वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आदी बौद्ध समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सबंध देशभरामध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ काल अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथे पूज्य भदंत महानाम पंचवर्गीय व वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अशोक दारोकार यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांची या मोर्चामध्ये प्रमुख उपस्थिती होती. या भव्य मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून करण्यात आली आणि यानंतर तहसीलदार तेल्हारा यांचे मार्फत देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार सन एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी नाजूक दारोकार, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सौ आम्रपालीताई गवारगुरू, माजी सभापती विद्याताई शामस्कर, संतोषीताई निखाडे, रवींद्र खर्चे, सिद्धार्थ शामस्कर, प्रकाश खोब्रागडे, जीवन बोदडे, मधुसूदन बरिंगे, मोहम्मद इद्रिस, आनंद बोदडे, विलास हिवराळे, देवराव दामोदर, विकास पवार, ॲडव्होकेट भूषण तायडे, संघर्ष बोदडे यांचेसह वंचित बहुजन आघाडी व महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बौद्ध समाज बांधव व तेल्हारा शहरातील विविध नागरिक, उपासक, उपासिका यांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी महाबोधी महाविहार मुक्तीच्या घोषणा देण्यात आल्या. जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत महानाम पंचवर्गीय. आज दिनांक पाच मार्च बुधवार, आज तेल्हारा तालुक्यामध्ये जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, त्यानिमित्तानं तालुका सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, तसेच समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं आज तेल्हारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पासून ते तहसील कार्यापर्यंत आज खूप मोठी भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. खूप असा विराट भव्य मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. आमची मागणी आहे की जे महाबोधी महाविहार टेम्पल जे आहे बुद्धगया येथील, तर ते टेम्पल जे आहे, ते विहार जे आहे ते आतापर्यंत मनुवादी व्यवस्थेच्या अंतर्गत आहे. म्हणून ते जे महाबोधी महाविहार आहे ते आमच्या ताब्यात यावं यासाठी आम्ही महाराष्ट्रातून या तेल्हारा तालुक्यामधून असा विराट मोर्चा आम्ही, धडक मोर्चा आम्ही या तहसील कार्यालयावर आणलेला होता. इथं आम्ही तहसीलदार साहेबांना इथं सर्वानुमते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आपलं हे जे आवेदन आहे ते आम्ही शासनापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत तुमचं हे जे आपलं आश्वास त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून मी सर्व भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल आणि माझ्या सर्व सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या प्रती खूप खूप साधुवाद व्यक्त करतो की त्यांनी इथं येऊन, इतक्या मोठ्या उन्हात येऊन त्यांनी या कडक उन्हामध्ये हा एवढा मोठा मोर्चा यशस्वीपणे त्यांनी पार पाडलेला आहे आणि आता पुढची लढाई करण्यास आम्ही आता तयार आहे आणि पुढे ही लढाई अशीच चालू राहील. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
महाबोधी महाविहार बुद्धगया इथे जे आंदोलन सुरू आहे की बोधिविहार मुक्त झाला पाहिजे आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी तेल्हारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका, बौद्ध सभा बौद्ध महासभा तेल्हारा तालुका, भिक्खू महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं आज या ठिकाणी या भव्य मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन दिलं की त्या निवेदनात बौद्ध विहार मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही पाठिंबा दिलेला आहे.